सैनिक टाकळी येथे मगर दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. सैनिक टाकळी येथे नदीलगत असलेल्या ओढ्यात सुमारे 4 फूट लांबीच्या मगरीचं दर्शन झालंय. येथील शेतकरी अमर गायकवाड विद्युत मोटारीची पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना मगर ओढ्यातून नदीत जाताना दिसली. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. दरम्यान टाकळी ते अकिवाट ओतात मोठ्या प्रमाणात मगरीचा वावर असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे आणि यामुळे शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेबद्दल चिंता निर्माण झालेली आहे. पाण्याच्या पातळीत घट झाल्यामुळे मगरीला नवीन जलस्रोत किंवा भक्ष्याच्या शोधात त्याच्या नैसर्गिक अधिवासातून बाहेर पडावं लागलं असावं. त्यामुळे मानवी जीवन आणि पशुधनाला मोठा धोका निर्माण झालेला आहे. मगरीच्या वावरामुळे नदीमधील विद्युत मोटारीचे देखभाल दुरुस्ती करताना शेतकऱ्यांच्या जीवावर बेतू शकतं. शेतकऱ्यांना पाणवठ्याजवळील शेतात काम करताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. मगरीला सुरक्षितपणे पकडण्यासाठी आणि स्थलांतरित करण्यासाठी स्थानिक अधिकारी आणि वन्यजीव तज्ज्ञांनी हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sainik Takali.